काजळ लावून आले मी आज, आता नका बघू अहो.
नमस्कार मित्रांनो, मी सागर डांगे, Kokan Cha Raja 1882 YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर हृदयावर फोकस करूया आपण. तर आज आहे हृदयाचा डान्स आणि जिथे आम्ही पहिला राहायचो म्हणजे सिल्वर अपार्टमेंटमध्ये, तर तिथे पूजा होती काल आणि आज डान्स आहे. तर हृदयानी बघा पूर्णपणे तयार झालेले आणि हृदयात दोन डान्स आहे, एक एक मिनटाचे, म्हणजे तसे 2 मिनटं होतील. तर बघूया हृदयाचं, म्हणजे फर्स्ट टाईम तिथे परफॉर्मन्स करते आमच्या बिल्डिंगमध्ये. तर बघूया आता काय काय म्हणजे ती डान्समध्ये कसं आपला एनर्जी क्रिएट करते पूर्ण. आणि सगळ्यांनी हृदयाला बेस्ट ऑफ लक करा. तर चला डायरेक्ट जाऊया आता आपल्या, म्हणजे जिथे आम्ही राहायचो सिल्वर अपार्टमेंटमध्ये, तिथे जाऊया आणि डान्स बघूया. तर आज हृदया कशी दिसते बघा. कारण का माझ्या मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे थोडा ब्लॅक म्हणून सिनेमॅटिकवर मी हे करतोय. तर जायचं आहे मोबाईल रिपेअर करायला. तर हृदया कशी दिसते बघा. बाबू हाय का हाय. आणि असंच असंच स्टेजवर असंच राहायचं आणि घाबरायचं नाही, ठीक आहे? ओके ओके, बेस्ट आहे. तर चला डायरेक्टली जाऊ आपण आता स्टेजवर.
तर आता पुढील परफॉर्मन्स आपल्या समोर घेऊन येत आहे आपली चिमुकली हृदया. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे हृदयासाठी. Come on, टाळ्या वाजल्या पाहिजे.
काजळ लावून आले मी आज, आता नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा काढ.
थोडं टाळ्या कमी पडताय. टाळ्या वाजवा प्लीज जरा. लहान मुलांना प्रोत्साहन द्या, टाळ्यांचा प्रोत्साहन
खुशीमध्ये बायको माझी करीन लो माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खाली, आता जेवण करून जाईन.
लावून दे सर्व वंदे मात दिलाय ना त्याला. कट कर, झालेला आहे, नाचते ती.
आहोत आपण भारी. सचिन दादा, फोटो आमचा एक काढ. Thank you. तर हृदयासाठी पण पारितोषिक आलेलं आहे. बबलू तोडणकर,
किरण.
रमेश तोडणकर, सुप्रिया डांगे, अद्वैत चव्हाण, पुष्पा डांगे, रिचा आणि अद्विक कंडा आणि समीर गावळे यांच्या स्मरणार्थ एक गिफ्ट हॅम्पर. सागर आणि तृप्ती यांच्याकडे पारितोषिक आलेलं आहे तुला. ये बाळा, धन्यवाद. श्रिया म्हटलं तर माझी मोठी लेक आणि इथे दुसरी श्रिया ही येणार आहे डान्ससाठी. आणि खरोखरच या मुलीचं कौतुक करावं असं वाटतं, कारण हिने जो डान्स बसवलेला आहे अगदी अप्रतिम बसवलेला आहे आणि तुम्ही खरोखर याचा आस्वाद घ्या. तर श्रियासाठी होऊ द्या जोरदार टाळ्या.
बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. देख गई बम्बई का नजारा, दिल की धड़कन थम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. देख गई बम्बई का नजारा, दिल की धड़कन थम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम.
लोकांची चैलपैल, लोकांची चैलपैल, सागराचा भन्नाट वारा. कामाची घाई भारी, दामाची बात न्यारी, नखऱ्याचा ढिंच्याक पसारा. बसण्याची, खाण्याची, मौजेची मुंबई, रंगाची, ढंगाची, पाखराची मुंबई, सजण्याची, धजण्याची, बघण्याची मुंबई, तोलाची, मोलाची, कौलाची मुंबई. बसण्याची, खाण्याची, मौजेची मुंबई, रंगाची, ढंगाची, पाखराची मुंबई, सजण्याची, धजण्याची, बघण्याची मुंबई, तोलाची, मोलाची, कौलाची मुंबई. अरे अरे, गर्दीने मुरलेल्या रस्त्यांची मुंबई, लोकांना झोपाना राड्यांची मुंबई, म्हणतो क्रिकेटच्या देवाची मुंबई, चंदेरी स्वप्नांच्या दुनियेची मुंबई, पैशाची खापुरती कपड्यांची मुंबई, लंबाडी घाटीच्या पिठ्यांची मुंबई, ताऱ्यांची चंद्राची मदहोशी मुंबई, चौपाटी चकण्याची, खाण्याची, मौजेची मुंबई, रंगाची, ढंगाची, पाखराची मुंबई, सजण्याची, धजण्याची, बघण्याची मुंबई, तोलाची, मोलाची, कौलाची मुंबई.
अद्विक आणि समीर गावाळे यांच्या स्मरणार्थ एक गिफ्ट हॅम्पर. सागरकडनंही पारितोषिक आलेलं आहे. हे भरपूर पारितोषिक आलं तुला. हे घे. सगळ्या बॅगेत टाक. गुड.